नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण सोडवत आहोत स्टार्स प्रकल्पांतर्गत उपलब्ध पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस. यामध्ये आपण इयत्ता तिसरीचे मराठी, गणित आणि इंग्रजी विषयाचे पेपर कशा पद्धतीने सोडवायचे याविषयीचा अभ्यास केला. त्याचबरोबर इयत्ता चौथीमध्ये देखील मराठी आणि इंग्रजी या विषयाची देखील माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीचा गणिताचा पेपर कसा सोडवायचा व त्या संदर्भात आलेले प्रश्न कशा स्वरूपाचे होते याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इयत्ता चौथीसाठीचा देखील पॅटर्न हा इयत्ता तिसरीसारखाच आहे. यामध्ये एकूण दहा गुणांची तोंडी चाचणी होणार आहे, तर उर्वरित तीस गुणांची लेखी चाचणी या ठिकाणी त्यांना देण्यात आलेली आहे. प्रात्यक्षिक आणि तोंडी कामामध्ये पहिला प्रश्न विचारलेला आहे, विद्यार्थ्यांना किमान तीन विविध आकाराच्या वस्तू दाखवून त्यांच्या कडा व कोपरे मोजण्यास सांगावं. आपल्याला विद्यार्थ्यांना कोणत्याही तीन वस्तूंचे कडा कोपरे मोजायला सांगायचे आहेत. विद्यार्थ्यांनी जर अचूक उत्तर दिलं तर त्यांना काय करायचं आहे, प्रत्येकी एक अशा पद्धतीनं तीन गुण द्यायचे आहेत. त्यानंतर तोंडीचा दुसरा प्रश्न आहे, या ठिकाणी विद्यार्थ्यांना कोडी विचारलेली आहेत. मी आहे रुमालासारखा, मला आहेत चार कोपरे, चार बाजू सांगा पाहू मी कोण. मग या ठिकाणी विद्यार्थ्यांनी चौकोन हे उत्तर सांगणं अपेक्षित आहे. कडा आहे पण कोपरे नाहीत, बांगडीसारखा मी दिसतो, ओळखा मला मी कोण, अशा प्रकारची कोडी शिक्षकांनी विचारावीत. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी वर्तुळ उत्तर देणं अपेक्षित आहे. त्यानंतर बघा पुढचा आहे प्रश्न क्रमांक दुसरा, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चौरसाकार किंवा वर्तुळाकार कागदाला घड्या घालून खालीलप्रमाणे भाग दाखविण्यास सांगावं. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चौकोनी किंवा गोलाकार कागद उपलब्ध करून त्यांना त्या कागदाचा पूर्ण भाग दाखव, पाव भाग दाखव, अर्धा भाग दाखव किंवा पाऊण भाग दाखव अशा प्रकारचा प्रत्येकी एक ॲक्टिव्हिटी सांगायची आहे व त्यानुसार एक भाग दाखवल्यानंतर त्याला प्रत्येकी एक असे तीन गुण द्यायचे आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न, व्यवहारातील अपूर्णांकावर आधारित प्रश्न विचारावेत. दोन गुणांसाठीचा प्रश्न आहे, जसं की साठ मिनिटांचा पाऊण भाग किती, शंभर रुपयांचा पाव भाग किती, अर्धा डझन केळी म्हणजे किती आणि अचूक उत्तरास एक या पद्धतीनं दोन गुण द्यायचे आहेत. हे झालं चा तोंडी चाचणी संदर्भात. आता बघूया लेखी प्रश्न कशा स्वरूपामध्ये विचारलेले आहेत. लेखीमध्ये प्रश्न क्रमांक तिसरा बघा, हा एकूण आहे पाच गुणांसाठीचा प्रश्न. खाली दिलेली उदाहरणे सोडव. छंद वर्गाचे शुल्क फी अक्षरामध्ये. या ठिकाणी छंद वर्ग आहे आणि याची प्रवेश फी आहे पाचशे पन्नास रुपये, ती आपल्याला अक्षरामध्ये लिहायची आहे. तिकिटावरील रक्कम अंकात लिही. बघा या ठिकाणी तिकिटावर रक्कम आहे सातशे पस्तीस रुपये.
खालील संख्येचे विस्तारित रूप पूर्ण कर. या ठिकाणी आपल्याला विस्तारित रूप माहिती आहे आठशे तेरा, त्याचं विस्तारित रूप आठशे अधिक दशकाची किंमत दहा अधिक तीन. त्यानंतर बघा बेरीज कर, आठ अधिक तीन अकरा, हातचा आला एक, सहामध्ये एक मिळवले सात, सातमध्ये दोन मिळवले नऊ, चार अधिक दोन सहा, उत्तर येणार आहे सहाशे एक्क्याण्णव. पुढचा एक गुणासाठीचा प्रश्न आहे वजाबाकी कर. या ठिकाणी बघा हातच्याची वजाबाकी दिलेली आहे पाचशे बासष्ट उणे तीनशे सत्तेचाळीस, दोन मधून सात कमी होत नाही, बाजूचे सुट्टे करून घ्यायचे आहेत. बारामधून सात राह कमी केले, या ठिकाणी शिल्लक राहिले पाच, पाचमधून चार कमी केले राहिला एक, पाचमधून तीन कमी केले राहिले दोन. हातच्याची वजाबाकी अगदी सविस्तरपणे समजायची असेल तर त्यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांचा साहित्याच्या मदतीने संबोध स्पष्ट होण्यासाठी मदत होईल. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन ते देखील बघू शकता. खालील प्रश्न क्रमांक चौथा हा एकूण दहा गुणांसाठीचे प्रश्न आहेत. यामध्ये यातील पहिला प्रश्न आहे बघा, कासवाच्या पिल्लाचे वय पन्नास वर्ष व त्याच्या आईचे वय एकशे पन्नास वर्ष आहे. कासवाच्या पिल्लाचे वय त्याच्या आईच्या वयापेक्षा किती वर्षांनी कमी आहे? या ठिकाणी बघा आपल्याला वय काढण्यासाठी आईच्या एकूण वयातून पिल्लाचं वय जर आपण कमी केलं तर या ठिकाणी काय होणार आहे, आईच्या वयापेक्षा पिल्लू किती वयाने कमी आहे हे आपल्याला मिळणार आहे. म्हणजेच एकशे पन्नास वजा पन्नास, उत्तर येणार आहे शंभर. शंभर वर्षांनी पिल्लाचं वय कसं असणार आहे, कमी असणार आहे. चित्राचे निरीक्षण करून गुणाकाराचे शाब्दिक उदाहरण तयार करून लिही, असा हा एकूण दोन गुणांसाठीचा प्रश्न आहे. बघा चित्र जर तुम्ही बारकाईनं बघितलं तर आपल्याला या ठिकाणी यावरून गुणाकाराचं उदाहरण विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष तयार करायचं आहे. अचूक उत-, उदाहरण तयार करणाऱ्या विद्यार्थ्यास दोन गुण मिळणार आहेत. या ठिकाणी उदाहरण म्हणून मी तुम्हाला उदाहरण तयार करून दाखवते. एका प्लेटमध्ये तीन कप आहेत, तर प्ला पाच प्लेटमध्ये किती कप असतील? एका प्लेटमध्ये तीन कप, तर अशा प्लाट पाच प्लेटमध्ये किती कप असतील? अशा पद्धतीचं या ठिकाणी उदाहरण आपल्याला तयार करता येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न, तुझ्याकडे दोनशे रुपये असल्यास तू कोणकोणत्या प्रकारे त्याचे सुट्टे करशील, ते रिकाम्या चौकटीत लिही. या ठिकाणी विद्यार्थ्याकडे दोनशे रुपये आहेत, तर या दोनशे रुपयाचे त्याला सुट्टे करायचे आहेत, तर तो किती प्रकारे त्याचे सुट्टे करू शकतो याची नोंद त्याला करायची आहे. दोन आपल्याला दिलेले आहेत, पन्नास रुपयाच्या चार नोटा, दहा रुपयाच्या वीस नोटा. तर या ठिकाणी दोन नोटांची या ठिकाणी जर त्याने सुट्टे लिहिले तर त्याला त्या ठिकाणी दोन गुण मिळणार आहेत. मग या ठिकाणी आपण सांगू शकतो शंभर रुपयाच्या दोन नोटा, वीस रुपयाच्या दहा नोटा. घरांवर लिहिलेल्या संख्यांचा चढता व उतरता क्रम लिही. एकूण दोन गुणांसाठीचा प्रश्न आहे. बघा, घरावर लिहिलेल्या संख्या आहेत एकशे सतरा, त्रेचाळीस आणि पंच्याण्णव. चढता क्रम म्हणजे सर्वात लहान संख्या अगोदर त्रेचाळीस, पंच्याण्णव, एकशे सतरा. उतरत्या क्रमामध्ये सर्वात मोठी संख्या अगोदर एकशे सतरा, पंच्याण्णव, त्रेचाळीस. भाजीवाल भाजीवाल्याकडे खाली दिलेल्या प्रत्येक भाजीची एकच जुडी शिल्लक राहिली आहे. तुझ्याकडे पस्तीस रुपये असल्यास तू कोणत्या दोन भाज्या विकत घेशील ते लिही. बघा, या ठिकाणी पालक आहे वीस रुपयाचा, शेपू आहे दहा रुपयाची आणि मेथी आहे पंचवीस रुपयाची. बघा, या ठिकाणी आपल्याकडे आहेत पस्तीस रुपये. जर आपण आपल्याला या दोन भाज्यांची जर खरेदी करायची असेल तर या ठिकाणी आपण घेणार आहोत शेपू आणि मेथी, कारण शेपूची किंमत आहे दहा रुपये आणि मेथीची किंमत आहे पंचवीस पंचवीस रुपये. म्हणजे या ठिकाणी आपल्या दोघांची मिळून बेरीज केली तर ती असणार आहे पस्तीस रुपये. त्यानंतर पुढचा प्रश्न, बाबांनी चिनूच्या वाढदिवसासाठी नव्वद फुगे आणले. फुगवताना त्यातील पंधरा फुगे फुटले, पन्नास फुगे फुगवून पूर्ण झाले तर पाकिटात किती फुगे शिल्लक राहिले? या ठिकाणी बघा, एकूण फुगे आहेत नव्वद. यामधून आपल्याला काय करावं लागेल, फुटलेले फुगे आणि फुगवलेले फुगे हे काय करून घ्यावे लागतील, वजा करून घ्यावे लागतील, जेणेकरून आपल्याला काय होणार आहे, शिल्लक फुग्यांची या ठिकाणी उत्तर मिळणार आहे. पंधरामध्ये जर आपण पन्नास मिळवले तर या ठिकाणी उत्तर येणार आहे पासष्ट. एकूण फुग्यातून पासष्ट जर आपण वजा केले तर बघा या ठिकाणी शून्यामधून पाच कमी होत नाहीत, नऊ सुट्टे करून घेऊया. दहामधून पाच कमी केले पाच, आठमधून सहा कमी केले दोन, म्हणजे या ठिकाणी शिल्लक फुगे असणार आहेत पंचवीस. दिलेल्या मण्यांची तीन समान गटात विभागणी कर. या ठिकाणी बघा, आपल्याला या ठिकाणी दिलेले मणी आपण यांची समान गटामध्ये विभागणी करूया. एक, समान गटात विभागणी म्हणजेच सारखी वाटणी. या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी बघा, प्रत्येक गटामध्ये किती मणी येणार आहेत? सहा. प्रश्न क्रमांक पाच, सूचनेनुसार जोड्या लाव, सूचनेनुसार सोडव, योग्य जोड्या लाव. बघा, या ठिकाणी धान्याचं पोतं आहे, याचं मापन आपण करण्यासाठी किलोग्रॅम वापरतो. दुधाची कॅटली यासाठी आपण लिटरचं माप वापरतो, तर कापड मोजण्यासाठी आपण मीटर टेप वापरतो. प्रश्न क्रमांक ब, खालील प्रश्नांची उत्तरे लिही. तुझं वजन किती आहे? या ठिकाणी विद्यार्थ्यांनी स्वतःच्या वजनाची नोंद करायची आहे. तुझ्या घरी रोज किती दूध घेतले जाते? या ठिकाणी एक लिटर, अर्धा लिटर, लिटरच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांनी नोंद करायला हवी. तुझे घर ते शाळा यातील अंतर किती? या ठिकाणी विद्यार्थ्यांनी अंतराची नोंद करायची आहे. शर्टासाठी कापड घ्यायचे आहे, कशाने मोजशील? तर त्या ठिकाणी मीटर टेप अशा पद्धतीचं उत्तर देणं अपेक्षित आहे. खाली दिलेल्या दिनदर्शिकेतील रिकाम्या चौकटी पूर्ण कर. आदित्यने दोन जून दोन हजार चोवीसची दिनदर्शिका तयार केली आहे. त्याच्याकडून काही तारखा लिहायच्या राहिल्या आहेत, त्याची दिनदर्शिका पूर्ण कर व प्रश्नांची उत्तरे लिही. एकूण तीन गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला दिनदर्शिका पूर्ण करून घ्यायची आहे. सुरुवात शनिवार एक तारखेपासून दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, अकरा. बघा, अशा पद्धतीने दिनदर्शिका पूर्ण केल्यानंतर पहिला प्रश्न आहे, दहा जूनला कोणता वार येईल? दहा जूनला येणार आहे सोमवार. दुसऱ्या शनिवारी कोणती तारीख येईल? बघा, पहिला शनिवार आहे एक तारीख, दुसरा शनिवार असणार आहे आठ तारीख. या महिन्यात एकूण किती रविवार आले आहेत ते लिही. एक, दोन, तीन, चार आणि पाच रविवार. सुचविलेली वेळ घड्याळात दाखव. शाळा भरण्याची वेळ या ठिकाणी विद्यार्थ्यांनी शाळा भरण्याची वेळ या ठिकाणी अचूक आणि शाळा सुटण्याची वेळ ही या ठिकाणी अचूक दाखवणं अपेक्षित आहे. त्यानंतर बघा, खालील उदाहरणे सोडव. एकूण दोन गुणांसाठीचा प्रश्न आहे. रिकाम्या जागी कोणती संख्या येईल ते लिही. या ठिकाणी एकावन्न, छप्पन्न, एकसष्ट, सहासष्ट पाचच्या टप्प्यातील संख्या आहे. या ठिकाणी येणार आहेत एकाहत्तर. चौकोन त्रिकोण या दोन्ही आकारांचा वापर करून ए बी बी सारखा आकृतीबंध तयार कर. म्हणजे या ठिकाणी हा आहे ए आणि हा आहे बी. आपल्याला याच आकृत्यांना ए बी बी स्वरूपात मांडायचं आहे. म्हणजेच A B B, A B B, ए बी बी. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हा आकृतीबंध पूर्ण करून घेणं अपेक्षित आहे. यानंतर याला एक गुण मिळणार आहेत. खालील सारणी पूर्ण कर. आपल्याला या ठिकाणी बुद्धिबळाचा पट दिलेला आहे. एकूण तीन गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. पटावरील सोंगट्यांची चित्र, ताळ्याच्या खुणा, एकूण संख्या. यामध्ये बघा अशा प्रकारचा याच्या आपल्याला ताळ्याच्या खुणा दाखवायच्या आहेत आणि त्याची नोंद या ठिकाणी करायची आहे. बघा अशा प्रकारची चिन्ह पटावर आहेत. एक, दोन, तीन आणि चार. ताळ्याच्या खुणा एक, दोन, तीन, चार, एकूण संख्या चार. बघा अशा प्रकारच्या सोंगट्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. याची नोंद बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. संख्या आहे सोळा. पटावरील एकूण काळ्या आणि पांढऱ्या सों सोंगट्यांची संख्या बघा या ठिकाणी काळ्या पांढऱ्या सोंगट्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ आणि आठ सोळा आणि या सोळा अशा मिळून एकूण बत्तीस सोंगट्या या ठिकाणी आपल्याला दिसणार आहेत. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आज चौथीचा गणिताचा पेपर कशा पद्धतीने सोडवायचा याची माहिती घेतली. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पाचवीचे मराठी, गणित, इंग्रजी विषयाचे पेपर.